श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी. आता प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशीला आपण संकष्टी चतुर्थी साजरी करत असतो. प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते की माझा मुलगा प्रत्येक ठिकाणी त्याची प्रगती व्हावी, मग ती अभ्यासात असू द्या, नोकरीत असू द्या किंवा इतर कोणतं व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती कशातही असू द्या, पण त्याची प्रगती ही झालीच पाहिजे. माझा मुलगा किंवा माझी मुलगी कोणत्याही क्षेत्रात मागे राहता कामा नये. तर त्यासाठीच उद्या आपल्याला गणपती बाप्पांसमोर प्रत्येक आईने एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या मुलांसाठी दुर्वांचा हा उपाय अतिशय प्रभावी उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. प्रत्येक मुलाच्या जीवनातील, मुलीच्या जीवनातील सर्व संकटे, अडचणी, दोष, विघ्न दूर व्हावे आणि त्याचबरोबर त्यांची प्रत्येक ठिकाणी प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. आणि गणपती बाप्पा जे आहेत ना, तर ते विद्येचे देवता, विघ्नहर्ता, संकटमोचन अशा वेगवेगळ्या नावाने आपण त्यांना ओळखत असतो. आणि एकदा की गणपती बाप्पाची आपल्यावरती कृपा झाली किंवा आपल्या मुलामुलींवरती कृपा झाली तर त्यांची प्रगती ही कोणीच थांबवू शकत नाही. तर उद्या आपल्याला दुर्वांचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आता उद्या सकाळी प्रत्येक आईने लवकर उठायचं आहे. तुम्ही जर संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल तर ते व्रताला तुम्हाला सुरुवात करायची आहे. स्वच्छ आंघोळ करायची आहे. पिवळ्या कलरची वस्त्र जर परिधान करता आली तर अतिशय उत्तम, नाही तर काळ्या किंवा निळ्या कलरची सोडून कोणत्याही इतर रंगाची तुम्ही घालू शकता. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर मूर्ती नसेल गणपती बाप्पांची तर उद्या तुम्ही आवर्जून स्थापित करू शकता, काही अडचण नाही आहे. त्याच्यानंतर अभिषेक झाल्यावर त्यांना गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप करायचा आहे. त्यानंतर त्यांचा आरती तुम्हाला करायची आहे, सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. या सर्व गोष्टी झाल्या की त्यानंतर 21 दुर्वांचा अतिशय प्रभावी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघूया. याच्यासाठी तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे दुर्वा असतील ना, तर तिथून बरोबर 21 दुर्वा तुम्हाला घेऊन यायच्या आहेत. 21 दुर्वा आणल्यानंतर त्याची एक जुडी तयार करायची. आता जी 21 दुर्वा तुम्ही आणलेले आहे तर त्याला बांधण्यासाठी सुद्धा तुम्हाला दुर्वांचाच उपाय करायचा आहे. त्याच्यामुळे 1-2 एक्स्ट्रा आणायच्या आणि त्याच दुर्वाच्या साहाय्याने या 21 दुर्वांची तुम्हाला जोडी तयार करायची आहे. इथे दोऱ्याचा वगैरे यूज करायचा नाही. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी, कोणाहीसाठी करू शकता. मुलगा तुमचा कितीही लहान असला तरीही तुम्ही करू शकता, कितीही मोठा असला तरीही तुम्ही करू शकता. एक प्रकारे आपल्याला आपल्या गणपती बाप्पांकडे आपल्या मुलांसाठी साकडंच घालायचं आहे की त्याची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, त्याच्या अभ्यासात, व्यवसायात, नोकरीत, शेतीत प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावू दे, यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. काय करायचं आहे, 21 दुर्वा घेतल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. तिथे बसल्यानंतर जर मुलं शक्य असतील तुमच्याजवळ बसणं तर त्यांनाही तुम्ही तिथे बसवू शकतात. त्याच्यानंतर ह्या दुर्वा तुम्हाला तुमच्या हातात घ्यायच्या आहे. मुलं जर बसलेले असेल तर मुलांच्या हातामध्ये द्यायच्या आहेत, नाहीतर तुम्ही स्वतःच्या हातात ह्या दुर्वा धरायच्या. त्या दुर्वांची जी जुडीची जी देठ आहेत ना, तर त्या देठाचा भाग गणपती बाप्पांकडे करायचा आणि दुर्वाच्या शेंडीचा जो भाग आहे तर तो आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने दोन्ही हातामध्ये ह्या दुर्वांची जी जुडी आहे तर ती तुम्हाला धरायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 11 वेळेस गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. 11 वेळेस गणपती अथर्व शीर्षमचं पठण झाल्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील ज्या काही संकटे, अडचणी, विघ्न, दोष, दारिद्र्य आहेत तर ते दूर करा, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करा. अशा पद्धतीचा तुम्हाला भाव ठेवायचा आहे आणि हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला अशा पद्धतीने करायचा आहे. त्याच्यानंतर ह्या दुर्वा ज्या आहेत तर त्या तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायच्या आहे. अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे की त्यांची प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे अशी, आणि त्यांच्यावरती येणारे सर्व संकटे, विघ्न, दोष, अडचणी दूर करा अशी आपल्याला गणपती बाप्पांना त्यांच्याकडे प्रार्थना झाल्यानंतर ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. तर हा जो उपाय आहे तर तो सेम टू सेम जर मुलं करत असतील तर त्यांच्याकडून तुम्ही करून घ्या, त्यांना गणपती अथर्वशीर्ष म्हणायला लावा, किंवा जर मुलं नसेल करत तर तुम्ही स्वतः जरी केला तरीही चालेल. त्याच्यानंतर ह्या दुर्वांचं काय करायचं तर नंतर ह्या दुर्वा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता, काही अडचण नाही आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.